Hey guys, welcome back to my channel. तर आम्ही आहोत आता बसमध्ये आणि आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. कुठे? dharashiv म्हणजे उस्मानाबादला. माझ्या भावाचं लग्न आहे, काकाच्या मुलाचं. आम्ही सगळेजण चाललो आहे. दादा इकडे, प्राची आहे, हा, इकडे आहे मम्मी, मागे बसले माझे काका. आम्ही सगळेजण चाललो आहे आता लग्नाला.
वो कसम
ते आम्ही आता सगळेजण
वो इरादा भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
सगळेजण मागची टीम आणि आमची टीम, आम्ही
क्या हुआ तेरा वादा.
सगळेजण आता अंताक्षरी खेळतो इकडे, खूप मजा येते.
The the.
इथे मेहंदी लावायची. इथे मी बोटांना मेहंदी रंगवली नाहीये, तर प्राची आता माझ्या हातात मेहंदी लावून देणार आहे.
हाय हाय, दुपट्टा आहे, लाल हाय तो, हाय हाय.
आणि इकडे आम्ही मेहंदी पण लावतोय आणि बस खूप हलते, तर मेहंदी लावायला येत नाही.
जीभ लावली तिने.
तर इकडे मेहंदी लावायलाच येत नाही, बस खूप हलते.
व व
तर इकडे सगळे लावले, फक्त बोटांना लावले राहिलेले.
आता घेऊ ते गाणं व्ही वरून. विजला कशान सख्या सजना सांग लुक लुक
कशानं सख्या सजना सांगा लुक लुकणारा दिवा वनवा जिवारी तुमसल रायाची रातभर आता नवा नखऱ्याची अशी लचकत मुरड झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची.
वनवा जिवारी माता जीवनाला नवा.
चंद्रा नात रंगीत ही रंगुनी, साज श्रृंगार हाले उनी, सूर तालात मी दंगुनी, आले तारांगणी चंद्रा.
चंद्रा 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 पांद्रा the the.
दादा. तर इकडे मेहंदी कशी लावले बघा, बघा एवढी इथे मेहंदी छान लागलेली आहे.
चंद्रा र.
इथे बोट.
आम्ही थांबलोय म्हणून सगळे. प्राची, व्हिडिओ कर. थांबा.
फायनली आम्ही खूप स्ट्रगलिंग करून लग्नाच्या इकडे पोहोचलेलो आहे. तरी अजून पोहोचलो नाहीये. हे बघा, हे पहा, आमची बस आहे ती स्पॉटपर्यंत जाऊ शकली नाही, म्हणून आम्हाला असं
असं फिरावं लागतंय.
चालत चालत यावं लागतंय.
हे बघा, आता आम्ही हॉल बशी आलेलो आहे.
हे बघा,
हॉल या
आम्ही सगळे ऊसतोड कामगार आहोत, आंदोलनातून आलोय.
आणि रस्त्याच्या मध्येच आंदोलन सुरू होतं, रास्ता रोको आंदोलन, म्हणून आमची बस पोहोचली नाही आणि खूप दम लागलाय.
आंदोलन ऊसतोडी का काम करो हम तुम्हारे साथ है. आता नुसतं मस्त जाऊन रेस्ट करायचं आपल्याला, बाकी काय नाही.
रेस्ट नाही.
आराम से खाओ, कलरा बन के जा देंगे बरोबर, बाकी कुछ नहीं. हमारा आंदोलन नहीं है.
आणि पोहोचलेलो आहे आम्ही फायनली.
फायनली फायनली मेरे को सपना लग रहा है यार.
आम्ही किती तास झाले? 12 तासाच्या वरती झाले आम्हाला फायनली.
फायनली पोहोचले मी. फायनली आम्ही पोहोचलो.
आम्ही पोहोचलेलो आहेत.
आणि या मग या.
आणि आता पटापट तयारी करायची आहे. हे यांचा इफेक्ट मस्त आहे रे. हे पण ना सगळं ब्लॅक ब्लॅक. तर आता आम्ही थोडंसं फ्रेश होऊ, तयारी करू. 12:30चं लग्न आहे.
असतं येडी यार,
आता फ्रेश होतो. खूप लेट झालंय. आम्ही रात्री 10 वाजता निघालो होतो, तर आता वाजलेत किती वाजलेत? वाजले किती? 11:15 वाजलेत. आता आम्ही आत्ताशी पोहोचलो इकडे आणि पटापट आता तयारी करायची.
मुक्तिपद कोणता जीन स्मृती जाळीता उजाळिल्या गतिका मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा क्षण बुद्धास क्षण धम्मास क्षण संघास मी भीमरथ. खाली बसा. आता मांडी घाला, हात मात्र जोडलेले असू द्या. खाली बसा.
आणि हे गावाकडचं लग्न मी पहिल्यांदा अटेंड केलंय, पहिल्यांदा अनुभवलंय.
हात जोडले. विपती पटी विहाय सब संपत्ती सिद्धिय सब रोगा विनाशाय भवे दिगईदस सुनंतु सगमोखदं नंदोपनंद.
आणि आम्ही सगळेजण जेवायला आलेलो आहे आता इकडे. प्राची, मी, मम्मीचं लक्ष नाही. जेवतोय मस्त पंगतीमध्ये बसून. तर आम्ही आता सगळेजण जेवतो इथे मस्त पंगतीमध्ये. पुरी आहे, इथे राईस आहे. इथे गावाकडची मस्त पंगत बसलेली आहे आणि छान वाटतं. आहे छोलेची भाजी, वांग्याची भाजी, मस्त भात, गरमागरम पुरी, गुलाबजाम आणि मिरचीचा ठेचा पण आहे.
वाटत नाही पण काका आहेत. यंग यंग काका, सगळ्यात लहान. <laughs> तर आम्ही आता जेवलो वगैरे सगळेजण आणि आता इथे मस्त गार्डन आहे. इथे मस्त गार्डन आहे, तर आम्ही गार्डनमध्ये फिरतोय मस्त. इकडे बघा, जेवले वगैरे सगळे आणि मजा येते खूप इथे. जेवून वगैरे सगळेजण मग निघू आम्ही लगेचच मुंबईला यायला. हे मम्मी पप्पांचं फोटो सेशन सुरू आहे. हा,
One more. Thank you.
तर आम्ही आता चेंज वगैरे केलेला आहे आणि वाट बघतोय, आता निघायचं आहे घरी. पण नवरा नवरीचं थोडं फोटोशूट सुरू आहे, तर थांबलो आहे कधी निघेल. आणि खूप थंडी आहे इकडे, म्हणून मी आता फुल स्लीव्हचं असं जाड टी शर्ट घातलेलं आहे माझ्या नवऱ्याचं. <laughs> माझ्या नवऱ्यानं दिलं मला, हे घेऊन जा कारण की तिकडे खूप थंडी असेल म्हणून. Thank you आधी फॉर टी शर्ट. आणि आता <coughs> आम्ही निघू थोड्या वेळाने. अजून आता परत 12 तासाचा प्रवास करायचा आहे आम्हाला, ते पण बसून बसमध्ये. वैताग आलाय खूप, येतानाच खूप कंटाळा आला. आता चला चढा वर चला. तर आता बसमध्ये सगळे बसतायत हळूहळू आणि मी पण बसेल आणि मग आम्ही निघू मुंबईला यायला. खूप मस्त क्लायमेट झालं इथे, खूप छान वाटतंय, थंड थंड एकदम मस्त वाटतंय क्लायमेट छान. दादा दिसतच नाहीयेस. हे बघ मी कशी दिसते, पिवळं पिवळं झालंय सगळं, क्लायमेट मस्त झालंय इकडे.
भूत.
दादा दिसतच नाही, मी दिसते भूत आणि मला दात दिसत.
तिच्या बाजूला छोटी बहीण प्राची सदाफुले.
हा आता तर आम्ही आता निघालेलो आहे आणि ह्या दोघांनी सीट एक्सचेंज केली आहे.
तर आता आम्ही निघालेलो आहे. मयूर सदाफुलेचं लग्न झालेलं आहे.
पहिले इकडे प्राची होती.
पहिले ही दिवस हिने काढला इथे, आता मी रात्र काढणार आहे, कारण तिला दाखवतो मी कसा तिथे त्रास होतो.
कसे ए
मच्छर मच्छर होतो. एक मच्छर साला आदमी को इजड़ा बना देता.
तर आता आम्ही निघतोय. आता आपण कधी पोहोचू?
आता आम्ही 10 तासांनी बरोबर पोहोचू.
आम्ही 10 तासांनी बरोबर पोहोचू मुंबईमध्ये टिटवाळ्याला. तर आता माझ्या फोनची बॅटरी पण डाऊन आहे, तर आता आम्ही व्हिडिओ नाही करू शकत. तर हा आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतोय.
आणि मला झोप आली.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही आवडला असेल तरी लाईक करा प्लीज.
<laughs> पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye.
Bye, love you too.
आम्ही फायनली घरी आलेलो आहे. 7 वाजले आम्हाला बरोबर. तिथून पण आम्ही 7 वाजता निघालो होतो. आता पण 7 वाजलेत. तर हा 12 तासाचा प्रवास करून आम्ही फायनली टिटवाळ्यामध्ये उतरलो आहे.
खूप बाबा, पहिल्यांदा एवढा.
खूप थकलो. आता जाऊ आणि आराम करू. चलो बाय
बाय. आता आम्ही झोपतो घरी जाऊन.
<laughs> bye bye bye.